नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जुनी जाणती माणसं नेहमी आपल्याला पालेभाज्या खायला सांगत होते आणि आता या धकाधकीच्या जीवनामध्ये डॉक्टरसुद्धा आपल्याला आपल्या आहारामध्ये पालेभाज्यांचा वापर करण्यासाठी सांगत आहेत. याचं कारण असं की दिवसेंदिवस आपलं राहणीमान हे वेगाने होत चाललेलं आहे, त्यामुळे शरीराकडे आपलं लक्ष नसतं. त्यामुळं हिरव्या पालेभाज्या हे आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात. तर त्यातली पालक ही एक पालेभाजी खाण्यासाठी डॉक्टर नेहमी आवर्जून सांगत असतात. तर पालक भाजीचे आरोग्यासाठी काय फायदे आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पालक ही एक पौष्टिक पालेभाजी आहे जी त्वचा, केस आणि हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. या व्यतिरिक्त ही भाजी खनिजे आणि जीवनसत्वे प्रदान करते, ज्यामुळे अनेक फायदे मिळू शकतात. 100 ग्रॅम सेवा देत आहे. पालकमध्ये 28.1 मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी असते, 34% एखाद्या व्यक्तीच्या दररोज शिफारस केलेल्या रकमेपैकी. तर मित्रांनो, हे आहेत पालेभाजीचे फायदे, ज्यामुळे आपल्याला चांगलं कॅल्शियम याद्वारे मिळू शकतं. तर पालक ही एक पालेभाजी आहे जी जगभर खाल्ली जाते. हिवाळ्यात तिची लागवड चांगली होते. पालक अनेक पोषक तत्वांनी समृद्ध आहे आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचे आरोग्य फायदे आपण आता बघूयात. तर पालक या भाजीमुळं आपली रोगप्रतिकारक शक्ती सुधारतं, पचनक्रिया सुधारते, कर्करोगाशी लढण्यास मदत करत असते ही पालेभाजी. हृदय आणि मेंदूसाठी फायदेशीर आहे, डोळ्यासाठी देखील चांगलं आहे, हाडे आपले मजबूत करते. त्यानंतर रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी ही पालेभाजी आपल्याला मदत करत असते. तर पालकाची उपयोग पाल्याची भाजी म्हणून सूप, सॅलड आणि इतर पदार्थामध्ये केली जाते. कॅनिंग, फ्रीजिंग आणि डिहायड्रेशन करून साठवण देखील याची केली जाते. तर पालकाची लागवड, पालक ही एक सोपी लागवड करता येणारी भाजी आहे. शेतकऱ्यांसाठी चांगले उत्पन्न मिळवण्याचे देखील ते एक साधन आहेत.
तर त्यानंतर पालकाचे महत्त्व, ही पालक ही एक अत्यंत पौष्टिक आणि आरोग्यदायी भाजी आहे. त्यामुळं आहारात पालकाचा समावेश करणे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळं डॉक्टरसुद्धा आपल्या आहारामध्ये पालक या भाजीचा समावेश करण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन देत असतात. म्हणून मंडळी, आपण देखील आपल्या आहारामध्ये पालक या भाजीचा आवर्जून तुम्ही समावेश करावा आणि आपले आरोग्य हे समृद्ध करावे.